तरी मध्ये मध्ये त्याने काय केलंय?
भात खायचा तुला?
खा तुझी तू. माझ्या भावाला मध्ये घ्यायचं नाही तुमच्या भांडणात. हा.
कोण घेतलो? मी घेतलो होय.
मग तू काय म्हणला तुझ्या बापाला बसशील, माझा भाऊ आहे तुझा बाप म्हणजे.
अगं हिच्या बापाला बोललो, तुझ्या भावाला नाही.
अरे मग माझा बाप बाबा, तिचा बाप म्हणजे माझा भाऊ आहे ना.
अगं पण तुझ्या भावाला नाही बोललो, हिच्या बापाला बोललोय.
आता डोक्यात घालू काय?
आज तुझा भाव आणि माझा बाप एकच माणूस आहे.
तर बघा ही कशी जेवण करायला लागलेत.
जेवण जर पास केलं नाही केलेले आमची नरडत होती.
तास झालं तुला जेवण कर म्हणलंय जाय बघा आता संपत आल्या भाजी माझ्या नाड्यात होत.
मी जेवायला बसायला लागले तर काय म्हणला, पहिल्यांदा भाजी कर, भाजी कर.
काय काय म्हणलो? काय म्हणलो काय?
माझ्या ताट घेऊन येऊ नका इथं. काय म्हणलं तुम्ही भाजी कर, मग आता करायला लागली.
बघ भाजी झाली का, पुढे टाकली का भाजी कशी जाऊन बघ की ग, बघ आता.
हिला काय येतंय आई?
बघा ही भाजी अयो, सांडलं सांडलं सांडलं.
मग करायचं खायचं ना.
घरी माग होतो आमच्या काय टोकऱ्यात घुसली का आता?
सांडू दे पाणी.
व्हिडिओ काढायला लागली. तुमचं कळू दे की तू कसा खातोय, ती भाजी कशी करते. गपचूप काढायला लागली.
तिला नुसतं मोक्तार गप्पा मारायला आणि ती सिरियल बघायला सांग.
हा, आणि तुम्हाला मोकार फिरायला आणि आला की खादडायला.
काय तुझं बाजत नाही का दळाला? माझ्या माझ्या पद्धतीनं
मी तर करून देते ना हातानं, माझ्या ह्या दोन नाजूक नाजूक हातानं चटक्या बसवून तर करते.
जे नाजूक पोरीला मारायला दिलंय.
अगं लेकराला माझ्या काय म्हणते ग, हादडायला आणि फिदडायला
तर नाजूक हाताने करती पण किचन कट्ट्यावर बसून करायला लागलेली आहे. बघा
बघ की अक्कलच नाही हिला. किचन का ठेवली? बाप बसलेला का काय बसलेली?
नवरा बसलेला माझा किचन कट्ट्यावर.
तिचा पप्पा बाजारात बसतोय तरी याने किचन कट्ट्यावर बसवायला लागलाय माझ्या मामाला. त्याने बिचारा बाजारात बसतोय विकायला.
चुकी मी नाही बोलत, चुकी तुझी पुरी बाबती या.
माझ्या भावाला चुकीचं बोलतोय तू.
पोरगी नाही सून.
हा, अजिबात माझ्या बापाला काय बोलायचं नाही, मग नाव पण मध्ये घ्यायचं नाही. तुम्हाला बसवील किचन कट्ट्यावर, नाही तर गॅसवर बसवील उचलून.
तवा गरम करून बसवील तव्यावर.
सारखं माझ्या भावाचं नाव काय काढता रे मध्ये मध्ये?
मी तुम्हाला डायरेक्ट
त्याने काय केलंय?
भात भात खायचा आहे तुला?
खा तुझी तू. माझ्या भावाला मध्ये घ्यायचं नाही तुमच्या भांडणात.
मग करतो.
हा सांगितलं ना.
कोण घेतलो? मी घेतलो होय.
मग तू काय म्हणला तुझ्या बापाला बसशील, माझा भाऊ आहे तुझा बाप म्हणजे.
अगं हिच्या बापाला बोललो, तुझ्या भावाला नाही.
अरे मग माझा बाप बाबा, तिचा बाप मध्ये माझा भाऊ आहे ना.
अगं पण तुझ्या भावाला नाही बोललो, हिच्या बापाला बोललोय.
अहो, आज तुझा भाव आणि माझा बाप एकच माणूस आहे, एकच.
आता डोक्यात घालू काय? हा राजू सातव, राजू सातव एकच आहे.
आई वड त्याला एक कांठाळी.
या नाकात बोट घालायला लागली माझ्या पाक.
शी, घाणारडा काय पण बोलतो.
अगं पण मी तुला नव्हतो बोललो.
काय ग? काय काय? होय पडली माहितीये, मग काय करू?
मग कशाला बसली अजून किचन कट्ट्यावर?
मी किचन कट्ट्यावर बसल्यावर पडले नव्हते, उभा राहिल्यावर पडलेले.
कधी का असं ना किचन कट्ट्याचा आधार घेतला होता ना.
अरे बास कर की तू खाली घासून जेव की का किचन कट्ट्यावर बसून जेवणार आहे तू?
घेतलेला. अगं माझ्यापाशी बसल्यावर दोन जास्त जाते तर मग इथे येऊन बसले.
हा, असं आहे काय? मग जेव जेव, तिच्या जवळ कट्ट्यावर बस, कट्ट्यावर
माझ्या बरं तू मला प्रेमानं घास भरवायला लागली या.
मग प्रेमाने खायचं खाऊ घालते ना करून.
बस, सर बाजूला तू.
कोण घालतोय?
मी या दोन हातानं
कधी घातलं? ही आईनं केलेलं खायला लागलोय मी, तू केलेलं नाही.
भात मी केलेलं खाल्लाय, चपात्या पण मी केलेलं खाल्लंय.
म्हणशील तर काय तर फालतू बोल नको तू.
कोण कोण काय गिळा आधी गप्पा गप्पा खाताना काय ती बोलताना पण खायचं सोडते का?
भुका किती लागले ते
बका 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 सुरावणी खायला लागला. ए, ही भाजी कोण खायचं?
त्याला, भुका लागले ते ग, त्याच्यामुळे तसं जेवतोय.
कोण कोण खायचं?
आणि त्याचं जेवण बी झालं, एवढं एवढंच खाल्लंय.
मी जेवायला बसायला लागले, तुम्ही मला जेवायला बसू दिलं नाही.
माझं झाल्यावर कधी पण बायकांनी नवऱ्यांचं झालं जेव्हा
हा, बायकानं उक्तच घेतलंय का नाही?
ते मला माहित नाही.
तुम्हाला माहित.
फालतू बोलून इथं पाणी सांडलंय दर्शनाला, मध्ये पाय डोक्यात नारळ फोडशील.
ए पूर्वे, ती पुसायचा कपडा घेऊन तुझ्या जवळ. ए, काय आण गो, हा आणते गो.
का रे एवढं एवढंच खाल्लं? अरे अरे अरे, छी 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 छी.
ए
बायकोच्या साडीला पदराला पुसायचं माझ्याच वेगळं आहे.
म्हणजे प्रेम जास्त वाढतं. आणि अजून बायको पुसायला लागली की अगं.
काय नाही प्रेम वाढत. ए, ते नको, दुसरं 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 मला.
आज मॅचिंग केलंय आम्ही आपे.
हा, मॅचिंग केलं, तुमचं लव जास्त आहे काय ते, प्रेम जास्त आहे एकमेकावर.
प्रेम लय प्रेम आहे माझं.
हा, काय नाही, जावा तिकडे.
मी ज्यावेळेस पूजाला पहिल्यांदा असं बघितलं काय, ज्यावेळेस ती शाळेत नेत होते असं इकडे येतो, इथनं दिसते आपे.
कसं बघितलं? कसं कसं बघितलं ग?
हा, तर मी पहिल्यांदा पूजाला असं बघितलं, असं असं बघितलं की माझ्या प्रेमातच पडली असं.
कसं असं कोण
होय.
हा तू.
कोण कधी
आणि मग मी हळू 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 बाहेर नाही, ही माझ्या प्रेमात कधी पडली माहिती आहे का?
मग बाहेर चालला जावा निघा.
ज्यावेळेस मी हिच्या मैत्रिणीवर लाईन मारायला लागलो, मग हिला जलन फिलिंग व्हायला लागली. ही
किती फालतूपणा करावा. देताय काय मग असलं धोंडा दगड माझ्या गळ्यात बांधून घेतलाय काय माहिती.
आधी कळलं नाही काय माझं वाटोळ का बरबाद केलं आयुष्याचं?
मी माझं स्वतःच करून घेतलं, स्वतःच्या पायावर दगड, एवढा मोठा दगड.
तेच म्हणतोय, तेच म्हणतोय, माझ्या पायावर दगड मारून त्याच्यावर धोंडा ठेवून का वाटोळ केलं मला?
तुम्ही का म्हणून ही लोडणं गळ्यात बांधून घेतला असेल?
तथास्तु.
काय पता असतो मला.
नाही, तुम्ही दोघं पण चांगले आहेत. स्वभाव बी दोघाचा चांगला आहे, एकमेकावर जीव आहे तुमचा, मनाभावनापासून प्रेम करता एकमेकावर.
मग ही माणूस माझ्या असं का बघतंय
तसं का करता पण आम्हाला कळत नाही, तुमचं भानगड कळत नाही.
सारखं माझी साडी सोडा.
तुम्ही सांगा मित्रांनो.